मोदी मोदी थ्री मोदी थ्री जे सरकार आहे हे केवळ बिहार आणि आंध्र प्रदेश यांच्यासाठी बनलं की काय, अशी शंका आजच्या या बजेट सादर केल्यानंतर वाटायला लागलेली आहे. कारण पर्यटनाचा विषय असू दे, शेतकऱ्यांचा विषय असू दे, तीर्थक्षेत्राचा विषय असू दे, या सगळ्यांच्या बाबतीत खऱ्या अर्थाने जर न्याय देण्याची भूमिका जी महाराष्ट्राला अपेक्षित होती ती या सरकारकडून केली गेलेली नाही. याच्यातून हे सिद्ध होतं की लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राची विधानसभासुद्धा आता आपल्या हातातून जाणार आहे, ही मानसिकता केंद्रातल्या मोदी सरकारची झालेली आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आजच्या बजेटपासून महाराष्ट्राला दूर ठेवलं आहे.
म्हणजे सरकारला निधी दिला तर त्या- म्हणजे आजचा जर सरकारला निधी दिला गेला तर दुसऱ्या सरकारकडे जाईल म्हणून निधी दिला गेला नाही.
विशाल पाटील सर कोण आहेत मागे? सगळे वेगळे वेगळे चान्सेस द्या ना.
नाही, निधी दिला नाही याचं कारणच आहे की आता आपला निधी देऊन उपयोगच नाही, कारण तिथलं सरकार आपल्या आपलं येणार नाही आहे, ही मानसिकता झाली त्यांची. वास्तविक देशाच्या नेतृत्वाने सर्व राज्याला समान न्याय दिला पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये समतेचा संदेश दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर का महाराष्ट्राला दुय्यम वागणूक देणार असेल तर आम्ही सर्व खासदार या सरकारचा निषेधही करतो आणि यानंतर सभागृहामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने महाराष्ट्राची बाजू मांडायची राहील ती निश्चितपणाने आम्ही मांडू.
वर्षा मॅम.
धन्यवाद.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.